सामान्य शेतकरी म्हणून माझे आणि माझ्या शेतकरी बांधवांचा प्रश्न देशाच्या पंतप्रधानांसमोर मांडणं हे मला त्यावेळी गरजेचं वाटलं. राजकारणी वाईट असतील तर त्याला आपण त्यांना आपण प्रत्युत्तर करत नाही म्हणून राजकारणी वाईट आहे. मी सांगितलं ना, मी जर आज बोललो नसतो तर हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नसता. आणि बहिऱ्या सरकारला तुम्हाला कधीतरी जागा करावं लागतं. तर त्या उमेदवार आहेत, मला असं वाटतं की दोन तीन दिवसाची वेळ आहे त्यांच्याकडे, त्यांनी अशी काही मोदींच्या मार्फत स्टंटबाजी करावी की दोन तीन दिवसात सगळे जे काही मतदार आहेत ते त्यांच्या बाजूने झुकावे. स्टंटबाजी तर हे मला असं वाटतं की नेत्यांनी करा करता करायला हवी किंवा नेतेच करतात. आमच्यासारख्या सामान्य लोकांना काय स्टंटबाजी कळते?
नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे पंधरा मे दोन हजार चोवीसची, म्हणजे दोन दिवसांपूर्वीची. नाशिकमधील dindori loksabha मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुरू होती. नरेंद्र मोदींचं भाषण सुरू असतानाच खाली बसलेल्या एका शेतकरी तरुणाने थेट मोदींनाच प्रश्न केला की कांद्याच्या प्रश्नावरती बोला. यामुळे तिथे थोडा गोंधळ झाला. या शेतकरी तरुणावरती गुन्हा दाखल करण्यात आला. पण इथे प्रश्न हा पडतो की या शेतकरी तरुणाला हा प्रश्न विचारावा का वाटला? त्याचं म्हणणं तरी काय होतं? खरंच एक शेतकरी म्हणून त्यांनी प्रश्न विचारला की फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून हा प्रश्न केला? चला या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. ज्या शेतकरी तरुणाने नरेंद्र मोदी यांच्या सभेत प्रश्न विचारला त्या kiran sanap या शेतकरी तरुणाकडनं.
मोदींच्या सभेमध्ये शेतकऱ्यांची घोषणाबाजी आहे. कांदा प्रश्नावर बोलण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. भर सभेत शेतकऱ्यांनी कांदा प्रश्नावर घोषणा देत मोदींनी कांदा प्रश्नावर बोलावं अशी मागणी केली.
काय सांगाल, काल आपण एक शेतकरी म्हणून की विरोधाला विरोध म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट सवाल केला.
मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती आपला काहीतरी व्यवसाय करते, परंतु तिचं काहीतरी मूळ असतं आणि मी मूळ शेत शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे मी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी असेल किंवा नसेल हा भाग पूर्ण वेगळा वाटतो मला. पण त्या ठिकाणी मी एक सामान्य शेतकरी म्हणून माझे आणि माझ्या शेतकरी बांधवांचा प्रश्न देशाच्या पंतप्रधानांसमोर मांडणं हे मला त्यावेळी गरजेचं वाटलं. कारण मोदीजींची जी भाषणाची पंधरी पहिली पंधरा वीस मिनटं मी वेट केला की ते आत्ता तरी आपल्या कांद्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नांवर बोलतील. पण मोदींनी आल्यापासनं हिंदू, पाकिस्तान, मुस्लिम या सगळ्या याच्यावरच ते बोलत राहिले. ही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे तो मला पटला नाही. म्हणजे मी एक शेतकरी म्हणून शेवटी चवताळलो आणि मोदींना मी कांद्यावर बोला असा सवाल केला.
शेतकरी म्हणून आपण मोदींना थेट सवाल केला. त्यानंतर पंतप्रधानांनी असं म्हटलं की आपण दहा दिवस झाले कांदा निर्यात बंद खुली केली, यावर आपली काय प्रतिक्रिया?
बरं, कांदा निर्यातबंदीची घोषणा याच्यापूर्वीही केली होती, ती फसवी होती. एकतीस मार्चला ती ओपन होणार होती पण ती झाली नाही. आत्ता निर्यातबंदीची घोषणा केली कारण सात मेला एक मतदानाचा टप्पा होता.
आणि त्याचा फायदा होईल त्यांना असं वाटलं. बरं, ती खुलीही झाली, पण निर्यात खुली करताना त्याच्यावर निर्यात शुल्क जे लावलं गेलं चाळीस पंचेचाळीस टक्क्यांचं, ते फार मोठं होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, आपला कांदा बाजारात जाण्यापूर्वी त्याला पंचेचाळीस रुपये टॅक्स द्याय द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याची पंधरा वीस रुपयेची की किंमत असेल, पासष्ट रुपयाला तुमचा कांदा आत्ताच असेल तर तो आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये त्याला कोण घेईल, हा मोठा प्रश्न होता. आणि त्यामुळे ही निर्यात बंदी करणं, निर्यात खुली करणं किंवा निर्यात शुल्क लावणं हा वेळेत का वेड्यात काढण्याचा प्रकार हा मोदींनी केला आहे.
कांदा प्रश्नी मोदी सरकार किंवा या ठिकाणी स्थानिक ज्या उमेदवार आहे
हां,
भारती पवार त्यांचं नुकसान होईल असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के. मी लहान होतो पण मला असं आठवतं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मोदी सर सॉरी काँग्रेस सरकार जे पडलं होतं त्यावेळी मूळ मुद्दा हा कांद्याचा होता. म्हणजे त्यावेळी कांद्याचे भाव मला नीट सांगता येणार नाही, पण काही पटीने शेकडो रुपयांमध्ये कांद्याचा भाव गेला होता आणि त्याचा परिणाम थेट सरकारवर झाला आणि काँग्रेस सरकार कोसळलं होतं. त्यामुळे निश्चित हा ही कांद्याची पंढरी आहे आमची, जिथे आशिया खंडातल्या नावाजलेल्या दोन बाजारपेठा आहेत, ज्यामध्ये लासलगाव मार्केट कमिटी येते, पिंपळगाव मार्केट कमिटी आहेत. आणि या स्थितीमध्ये आपल्या उमेदवारांनी सुद्धा कांदा निर्यात खुली करण्यासाठी काही प्रयत्न न करणं हे आम्हाला पटलं नाही. आणि हा सगळा रोष आहे. मी एकटा जरी तिथे उभा राहिलो असेल परंतु हा सगळ्या शेतकऱ्यांचा आवाज होता. दिंडोरी लोकसभेमध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांचा त्यांना विरोध आहे, हा आता तुम्हाला मतदानातून दिसेलच.
त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. तुम्हालाच का शेतकऱ्याचा कळवळा वाटला? तुम्हीच का प्रश्न उपस्थित केला?
मला असं वाटतं की मी छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलो. मी त्या राष्ट्रातला सुपुत्र जिथे भगतसिंगांनी इंग्रजांना त्या बहिऱ्या सरकारला आवाज यावा म्हणून बॉम्बस्फोट केला होता. आणि या स्थितीत आपण जर फक्त शंड होऊन बसणार असू तर आपलं वाईट जर झालं तर राजकारण्यांना शिव्या देण्यात अर्थ काय आपला? राजकारणी वाईट असतील तर त्याला आपण त्यांना आपण प्रत्युत्तर करत नाही म्हणून राजकारणी वाईट आहेत. आणि ज्यावेळी आपण सवाल करू त्यावेळी त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. मोदींना माझ्या त्या प्रश्नानंतर धातूर मातूर का होईना पण कांदा प्रश्नावर बोलावं लागलं, हा माझा विजय होता, हा शेतकऱ्यांचा विजय होता दिंडोरी लोकसभेचा असं मला वाटतं.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी आहात असं आम्हाला समजलं. यावरती दिंडोरीच्या स्थानिक उमेदवार भारती पवार यांनी असं म्हटलंय की एक स्टंटबाजी म्हणून किंवा द्वेषाला द्वेष म्हणून या ठिकाणी मोदींना प्रश्न आपण विचारला, याकडे आपण कसं बघता?
मला वाटतं पवार साहेबांची प्रेस कॉन्फरन्स आजची होती आणि पवार साहेबांनी सांगितलं की हे नाशिक तेच आहे, या नाशिकमध्ये मोठमोठ्या नेत्यांवर कांदाफेक झालेली आहे आणि जर यापूर्वी असं घडलं असेल तर त्यावेळीसुद्धा शेतकऱ्यांचा रोष हा होताच. शेतकऱ्यांचा रोष हा फक्त एका सरकारपुरता नसतो, शेतकऱ्यांचा रोष हा त्या त्यावेळी त्यांना जर भाव मिळत नसेल, निर्यातबंदी खुली होत नसेल तर त्यावेळी असणाऱ्या सत्ताधिकाऱ्यांवर असतो. आणि त्यामुळे हे ही जर स्टंटबाजी त्यांना वाटत असेल तर त्या उमेदवार आहेत, मला असं वाटतं की दोन तीन दिवसाची वेळ आहे त्यांच्याकडे, त्यांनी अशी काही मोदींच्या मार्फत स्टंटबाजी करावी की दोन तीन दिवसात सगळे जे काही मतदार आहेत ते त्यांच्या बाजूने झुकावेत. स्टंटबाजी तर हे मला असं वाटतं की नेत्यांनी करा करता करायला हवी किंवा नेतेच करतात, आमच्यासारख्या सामान्य लोकांना काय स्टंटबाजी कळते, आणि त्यामुळे त्यांनी ती करावी, माझं अशी त्यांना विनंती आहे. तुम्ही स्टंटबाजी करा आणि दोन तीन दिवसामध्ये मतदारसंघात असं दाखवा की आम्ही खरंच शेतकऱ्यांसाठी काहीतरी काम केलं आहे.
राजकीय द्वेष होता या पाठीमागे?
अजिबात नाही. राजकीय द्वेष म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचा प्रश्न, मी पुन्हा त्याच्यावर येतोय की शेतकऱ्यांचा प्रश्न, मी शेतकरी म्हणून आहे. आमच्याकडे शेतीमध्ये माझं स्वतःचं असेल, आजूबाजूला आमच्याकडे अनेक शेतकरी ज्यांचे कांदा उत्पादक आहेत, मला दिसतंय की हे नुकसान होत आहे. आणि मी सांगितलं ना, मी जर आज बोललो नसतो तर हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नसता. आणि बहिऱ्या सरकारला तुम्हाला कधीतरी जागा करावं लागतं, त्यांच्या कानाखाली तुम्हाला आवाज काढावाच लागतो आणि तो काढण्याचा प्रयत्न माझा होता.
आपल्या पक्षाचे नेते शरद पवार साहेबांनी या ठिकाणी आज असं दुपारी असं सांगितलं की जर kiran sanap हा माझा कार्यकर्ता असेल तर त्याचा मला अभिमान आहे. याकडे आपण कसं बघता?
पवार साहेब हे देशाचे नेते आहेत. काही लोकांची हयात जाते पवार साहेबांना भेटायला आणि त्यांच्या तोंडून आपलं नाव यायला. आणि मी समजतो की मी भाग्यवान आहे की त्यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे त्यांनी त्याचा अभिमान वाटेल असं सांगितलंय आणि त्याच्यामुळे कोणाचाही निश्चित ऊर भरू नये. मी एकोणीसपासनं दोन हजार एकोणीसपासनं पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षात काम करतोय. पण एक आहे की हे सगळं आहे, पण मी तिथे ज्यावेळी उपस्थित होतो पिंपळगावच्या सभेला त्यावेळी पवार साहेबांच्या नावाचा उद्घोष केला नाही, मी कोणाच्या नावाचा तिथे वापर केला नाही, मी सामान्य शेतकरी म्हणून तिथे गेलो, कोणत्याही पक्षाचा उदो उदो केला नाही आणि मी तिथे थेट सवाल फक्त एवढाच केला की मोदीजी तुम्ही कांद्यावर बोला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तिथे पक्ष बाजूला ठेवून मी तिथे गेलो होतो आणि ते सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे प्रश्न केला.
एक कांदा निर्यात बंदी हा मोदी सरकारचा चुकलेला निर्णय असे असं आपण मान्य करू, पण शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेतले, जसे शेतकरी सन्मान निधी असेल, अनेक नवनवीन योजना शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने चालू केल्या. तुम्हाला वाटत नाही मोदी शेतकरी हितासाठी काम कार्य करतायत म्हणून?
नाही, म्हणजे बीजेपी सरकार तुम्ही यापूर्वी पाहिलं असेल आणि आताही पाहिलं असेल ना, तर यांचे निर्णय नेहमी शेतकरी विरोधी राहिले. शेतकरी सन्मान योजना जरूर चालू केली आहे. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला म्हणजे महिन्याला पाचशे रुपये दिले जातात. मी मागे एक एक सामान्य शेतकरी बोलत होतो आणि त्याची क्लिप ऐकली होती आणि त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याने सांगितलं होतं की मला वर्षाला साधारण एक लाख रुपयाचे खतं लागतात आणि मला खतांवर टॅक्स जातो तो अठरा टक्क्याचा, म्हणजे मी अठरा हजार रुपये मोदी सरकारला देतो किंवा भारत सरकारला टॅक्सच्या स्वरूपात देतो. तर उलट सरकारने माझे बारा हजार रुपये आणखी मला कधी परत करणार हे सांगावं.
म्हणजे काय होतं की टोपभर घ्यायचं, टोपलीभर घ्यायचं आणि टोपभर द्यायचं, ही जी वृत्ती आहे ना ती समोर येते. एका बाजूने देतायत ते, दुसऱ्या बाजूने तुमच्याकडे काढून घेतायत, आणि हे सातत्याने. पण हे उद्योगपत्यांच्या बाबतीत होत नाही, त्यांना लाखो कोटी रुपयांची कर्ज माफ केली जातात. तिथे कोणी मागणी करत नाही की यांची कर्ज माफ करा. शेतकऱ्यांची पूर्ण देशभरात मागणी असते. मोठा वर्ग आहे शेतकरी, हा देशच शेतकऱ्यांचा आहे आणि तिथे शेतकरी मागतायत. गेल्या दोन महिन्यामध्ये म्हणजे आचारसंहिता लागण्यापासून तुम्ही पाहिलं एकशे अठरा शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्या. जर निवडणुका लागल्यानंतरची परिस्थिती असेल तर सरकार नेमकं करतंय काय, हा माझा प्रश्न होता आणि त्याला मग मी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला.
कांदा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये गाजलेला आणि प्रचंड चर्चेला जाणारा मुद्दा. काय वाटतं एक शेतकरी म्हणून, सत्तर टक्के भारत देश हा कृषी प्रधान आहे. कांदा प्रश्नानंतर जो शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे त्या संतोषाचं वातावरण बघता पुन्हा मोदी सरकार सत्तेवर बसेल की केंद्रात?
शेतकऱ्यांचा देश आहे आणि मूळ म्हणजे बऱ्याच लोकांचं हे म्हणणं असतं की कांदा पिकवणारे किती लोक आहेत त्यापेक्षा जास्त लोक खाणारे आहेत. पण ही जी शहरांची संख्या वाढली, बकालावस्था झाली, ते खेड्यातलाच तरुण किंवा खेड्यातलीच लोक ही शहरांमध्ये गेलेली आहेत. त्यांचे आईबाप निश्चितच शेतकरी आहेत आणि त्यामुळे शेतमालाला भाव हा देणं किती गरजेचं आहे हे सरकारला ह्या मतदानातून निश्चित समजेल. होतंय काय की हिंदू आणि मुस्लिम किंवा हिंदुत्वाचा हा जो काही नारा देत मोदी नेहमी दोन हजार चौदाला त्यांनी हा प्रयोग केला, एकोणीसला केला, पण सातत्याने त्याच प्रयोगावर त्यांना मतदान मिळेल का याच्याबद्दल मला शंका आहे. आणि ज्यावेळी शेतकरी जागा होतो ना त्यावेळी असंख्य म्हणजे सरकार ही कोसळली, त्यांनी पलटी केलेली आहे आणि ही वेळ तीच आहे. ही लाट सुप्त लाट आहे का हे मला माहित नाही, पण ही मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड मोठी लाट आहे आणि ती लाट ग्रामीण भागात तर मी उघड्या डोळ्यांनी पाहतोय. हे चित्र नक्की तुम्हाला दिसेल. आमच्याकडचे असणारे dindori loksabha, nashik loksabha इथे महाविकास आघाडीचे जे काही सीट्स आहेत ह्या निवडून येतील. ही स्थिती इथेच नाही पण जिथे जिथे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा भाग आहे, त्या ठिकाणी मोदी सरकारला अजिबात मतदान होणार नाही. काही ठिकाणी डिपॉझिटही जप्त होऊ शकेल. ही भयानक स्थिती मोदी सरकारच्या काळात पहिल्यांदा निर्माण झाली आहे.
नाशिक जिल्हा हा द्राक्ष व कांदा उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण हाच कांदा प्रत्येक वेळी शेतकऱ्याला रडवतो. मागे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल भावात विकला जाऊ लागला. दिंडोरीचे खासदार या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होत्या, परंतु त्यांनी शेतकऱ्यांच्या कांदा प्रश्नावरती विशेष लक्ष दिलं नाही असं तेथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि याच वेदनेतून या युवकाने थेट मोदींच्या सभेतच त्यांना प्रश्न विचारला. या शेतकरी युवकाने प्रश्न विचारला, पण हाच प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनातला आहे. सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती सरकारला उत्तर देणं हे बंधनकारक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.